हाय फ्रेंड्स, मी आले आमच्या घरी आणि आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या घराच्या बाजूचं वातावरण सगळं. आणि त्यासाठी अं, गावाकडचं वातावरण काय वेगळंच वाटतं, त्यासाठी गावाकडंच यावं लागतं. हे बघा, आमच्या बाजूला सगळ्या ह्या माझ्या बहिणी आल्या आहेत. आमच्या गावचा उरूस आहे, त्यासाठी या गप्पा चालू आहेत. आणि हे बघा, आमच्या गावचं वातावरण कसं आहे. हे माझं घर, त्या साईडला माझा भाऊ बसलेला आहे आणि दोन आणि खास हे बघा, हे आमची मामी. हे बघा, मामी मीच झाले असत्या नाही तर. हा छोटं बाळ हे आमच्या अं, छोट्या बहिणीचं माझं बाळ आहे हे. हे बघा. आणि ही आहे आमची चेरी. चेरी, चेरी हाय. आणि हा आहे आमचा जाको. जाको फक्त आणि फक्त दहा दिवसाचा असताना आमच्या घरी आला होता आणि आता तो अ, एक वर्षाचा झाला आहे. आणि कधी पण मी येईन तेव्हा असंच तो लाडाला येत असतो.